एक दृष्टीहीन व्यक्ती म्हणजे आंधळा व्यक्ती काय करू शकतो आणि तो कुठपर्यंत स्वप्न बघू शकतो. आंधळा व्यक्ती म्हणजे त्याला दिसत तर काय नाही, पण स्वप्न तर बघू शकतोय आणि ती स्वप्न साकार करण्यासाठी काय प्रयत्न करतोय हे सांगणारा एक चित्रपट रिलीज झालेला आहे आणि त्या चित्रपटाचं नाव आहे Srikanth. या चित्रपटाबद्दल आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, Sagar Hits या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. मोठमोठ्या स्टारना हा जर रोल ऑफर केला असता तर त्यांनी काम केलं नसतं का, तर आंधळ्याची भूमिका करायची आणि ती कोण करावी आणि त्यामध्ये असा काय स्टारपणा येणार आहे आणि आपण कुठे हिट होणार आहे असं ठरलं असतं. पण Rajkumar rao हे त्यातले नाही. राजकुमार रावांना कोणत्याही पात्रात टाका ते अगदी मिक्स होतात. आणि ऍक्टिंग बद्दल काय बोलायचं, राजकुमार रावच्या खतरनाक ऍक्टिंग अशी केलेली आहे आणि डोळे असून पण डोळे नसलेल्या माणसांची ऍक्टिंग करणं म्हणजे खरंच चॅलेंजिंग होतं आणि ते बखूबी निभावलेले आहे. Srikanth बोरा या व्यक्तीची बायोपिक वर हा चित्रपट बनला आणि राजकुमार रावने त्यात ऍक्टिंग केली आहे. ऍक्टिंग जबरदस्त आहे आणि Srikanth बोरा यांची ट्रू स्टोरी असल्यामुळे आपल्याला एक इन्स्पिरेशन अशी ही स्टोरी आहे. त्यांच्या लहानपणापासून ते त्यांनी जे काय अचीव केलं इथपर्यंतचा प्रवास त्या चित्रपटामध्ये दाखवण्यात आलेला आहे. आणि चित्रपट बघताना तुम्हाला कुठेही बोरिंग वाटणार नाही. चित्रपटामध्ये माल मसाला बिलकुल नाही. जे Srikanth बोरांचं कॅरेक्टर आहे ते अगदी नॉर्मली दाखवण्याचा हा प्रयत्न केला आहे, त्यात कुठं माल मसाला वगैरे टाकण्याचा प्रयत्न केला नाही. एक दोन इमोशनल गाणी असती तरी चाललं असतं, कारण अजून जरा हाईप मिळाली असती चित्रपटाला. पण तरीही चित्रपट तुम्हाला कुठेही बोरिंग करत नाही. इन्स्पिरेशन स्टोरी आणि चित्रपट हा तुम्हाला इतका कनेक्ट करतो आणि इतका इमोशनली आहे की कधी कधी तुमच्या डोळ्यातून पाणी येऊ शकतं की आपली ही आत्ताची जी वस्तुस्थिती आहे त्यावरती हा चित्रपट आहे. अपंगांना जे आता आपण सामान्य माणसाचे जे स्थान देतो त्यावरती हा फोकस करणारा चित्रपट आहे. खरं तर ते एका अपंग आणि आंधळ्या दृष्टीहीन व्यक्तीची जी कहाणी आहे ती आपलं डोळे ओढा लावणारी अशी ती कहाणी आहे. खरं तर एका कुटुंबात असा एक मुलगा जन्माला आला की बाबा त्याला दिसत नाही, त्यामुळे समाज सर्व नाव ठेवायला की बाबा हा मुलगा तुला मोठा झाल्यानंतर बोज बनेल, हा मुलगा मारून टाक. आणि त्या वडिलांनी त्यानंतर जो घेतला निर्णय होता की बाबा त्याला अगदी खड्डा सुद्धा खांदला होता आणि त्यामध्ये ते टाकणार होते, पण आईचं काळीज हे आईचं काळीज असं तिने येऊन अडवलं आणि तिला सांगितले की बाबा आम्ही आपण सांभाळ करू याला, आपण याची दृष्टी बनवू. आणि त्यानिमित्ताने त्याला जीवदान मिळतं आणि तिथून पुढे स्टोरी चालू होते ती Rajkumar rao यांची म्हणजे Srikanth बोरा यांची. त्यातला एक डायलॉग आहे, तीन चार वेळा तो डायलॉग रिपीट केलेला आहे की बाबा मैं लढ सकता हूं लेकिन भाग नहीं जा सकता. कारण पळणार तर पळणार कुठं आहे, कारण आंधळा व्यक्ती आहे, पळून तर पळून जाणार कुठं. तर तो एका जागेवरती ठाम राहून लढायला जी जिद्द देते ना ते कॅरेक्टर आपल्यासाठी जिद्द देणार आणि इन्स्पिरेशन असं कॅरेक्टर आहे. आपल्या एज्युकेशन सिस्टम वरती सुद्धा Srikanth बोरा यांनी केस केली होती. ती केस कशासाठी केली होती हे चित्रपटात तुम्हाला बघायला मिळेल आणि ते इंटरेस्टिंग वाटतं. आणि ती केस सुद्धा Srikanth बोरा यांनी जिंकलेली होती. पण दहावी नंतर अकरावी बारावी सायन्सला अंध व्यक्तींना ऍडमिशन मिळावं यासाठी त्यांनी जी केस लढली पण बारावी नंतर त्यांना जे ऍडमिशन घ्यायचं होतं I I T ला, ते ऍडमिशन त्यांना भारतात मिळालं नाही. पण त्यावेळी त्यांनी म्हटलं की दरवेळी मी एज्युकेशन सिस्टमचे लढणं हे मला मान्य नाही. तिथून पुढे त्यांना जे Jyotika जे साऊथचे ऍक्ट्रेस आहे ते टीचरचा रोल केलाय, त्यांनी जी त्यांना साथ दिली आहे आणि त्यांना बाहेरच्या देशातली सिस्टम ही अंध व्यक्तींना किती सपोर्ट करते म्हणा, हे बघायला खरंच चित्रपट भारी आहे. आणि तिथं बाहेर देशात जाताना ज्या एका मोठ्या कॉलेजमध्ये ऍडमिशन त्याचं होतं आणि त्याचं जाताना जे विमानतळावरती बापरे अक्षरशः डोळ्यातून पाणी आणणारा क्षण आहे बाबा. त्या माणसाला इतकं त्याने स्वतःच्या मेहनतीवरती एक मुकाम हासिल केला आणि तिथं जाताना शेवटची घडी आहे त्याच्या परीक्षेची आणि त्यावेळेला आपली माणसं सहकार्य करत नाहीत आणि तिथूनही न हारता एक प्लॅन त्याने जबरदस्त बनवला. तो प्लॅन खरंच एक हसायलाही येतं आणि वाटतं की अरे यार काय बुद्धीतून कुरापती निघतात. आणि माणसानं जर जिद्द नाही सोडली ना तर तो माणूस कुठेही जाऊ शकतो. हतबल होऊन राहण्यापेक्षा लढणं हे कितीतरी महत्वाचं आहे. हा चित्रपट खरंच तुम्हाला इन्स्पिरेशन देऊन जातो. तिथली स्टोरी लय भारी आहे. तुम्ही चित्रपटगृहात गेल्यानंतर तो एक्सपिरियन्स तुम्हाला पाहायला मिळेल. अगदी अद्भुत असा एक्सपिरियन्स आहे. आणि बाहेर देशात गेल्यानंतर तो त्या वातावरणात रमतो इतका की कारण काय माहितीये का, एका अंधाला तिथली कम्युनिटी जी ऍक्सेप्ट करून घेते आणि तिथलं प्रेम देते ते त्याला भावतो आणि तो तिथंच राहायला येतो. तो तिथून माघारी यायसाठी त्या टीचरने केलेला फोन, तिथं गेल्यानंतर ती त्याला जी प्रेमिका मिळते त्या प्रेमिकेने दिलेला संदेश हा त्याला परत आणि आपल्या जन्मभूमीकडे खेचून आणतो. आणि आणल्यानंतर एपीजे Abdul Kalam यांचंही त्या बाबतीचं जे स्टेटमेंट आहे ते ओरिजिनली रेकॉर्डेड स्टेटमेंट आहे, ते या चित्रपटामध्ये दाखवण्यात आलेलं आहे. ते बघितल्यानंतर तुम्हाला खरंच भारी वाटेल की बाबा एपीजे Abdul Kalam यांचं विजन काय होतं आणि त्यांनी सुद्धा या अंध व्यक्तीला त्यांच्या बिझनेससाठी जे पैसे दिले होते ते सुद्धा खरंच भारी आहेत. आणि एक नवीन स्टार्टअप करण्यासाठी त्यांनी एक उमेद दिली होती. म्हणजे कितीतरी आपण वाट चालायला लागलं तर भरपूर असे आपल्याला ऑप्शन मिळत जातात आणि भरपूर आपण काही करू शकतो. फक्त आपण स्वप्न बघितली पाहिजेत. आणि आपण ज्याला या चित्रपटात हिरो हिरो म्हणतोय ते नंतर क्लायमॅक्स नंतर आपल्याला वाटतं की हा थोडा विलन टाईप झालेला आहे, पण विलन मधून आणि नंतर त्याने हिरो मध्ये एंट्री मारलेली आहे. ती या चित्रपटामध्ये जी सस्पेन्स मध्ये दाखवले ती खरंच भारी आहे. काही एक पंचवीस मिनिटं तुम्हाला त्या कॅरेक्टरचा रागही येतो, कारण पैशाचा अहंकार हा सर्वांनाच असतो, तसं त्या कॅरेक्टरला सुद्धा झालंय. ते तुम्हाला चित्रपटगृहात गेल्यानंतर बघायला मिळेल. लय भारी इंटरेस्टिंग आहे. सर्व स्टोरी त्यांची पूर्ण जन्मापासून ते लास्ट पर्यंत दाखवलेली आहे. इन्स्पिरेशन स्टोरी आहे. अहंकार आल्यानंतर काय होतं हेही आहे आणि आपल्याला सपोर्ट करणारे व्यक्ती या किती निर्मळ आणि पवित्र असतात आणि निष्ठावान असतात हे या चित्रपटामध्ये दाखवण्यात आलेलं आहे. ते लय भारी आहे. तुम्हाला चित्रपटगृहात गेल्यानंतर तुम्हाला चित्रपट कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि असेच नवनवीन हिंदी मराठी चित्रपटाचे Review पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.